महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. रात्रंदिवस काम करणाऱ्या माझ्या अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढवा. लाडकी बहीण योजनेला पैसे कसले देता, कष्टकऱ्यांना पैसे द्या. बच्चू कडू. संपाची तडजोड करताना महिला व बालविकास विभागाचे मंत्री यांनी आशा कर्मचारी यांचे मानधन वाढ झाल्यानंतर लगेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात येईल असे लेखी आश्वासन संघटनेला दिले होते. परंतु महिला व बालविकास विभाग खात्याने त्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष आहे. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेत सुमारे 1,13,000 अंगणवाडी केंद्रात 2 लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024पर्यंत 52 दिवसाचा राज्यव्यापी संप केला होता. अंगणवाडी सेविकांसाठीही मंत्रिमंडळात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सक्षम अंगणवाडी पोषण आहार योजनेअंतर्गत अंगणवाडीतील सर्व भगिनींना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना समाविष्ट केले आहे. त्याचा हप्ता राज्य सरकार भरणार आहे. राज्यातील 57,324 अंगणवाडी सेविकांना याचा लाभ मिळणार आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्या.